मित्रांनो, अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी 1 ऑगस्ट रोजी उशिरा रात्री पोलीस आयुक्तालयातील पोलीस कॉन्स्टेबल ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशा 371 कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. यातून क्राईम ब्रांचमध्ये 9 चेहरे नव्याने दाखल होणार आहे, तर गुन्हे शाखेतील 13 अंमलदारांच्या अन्यत्र बदल्या करण्यात आल्या आहे. मित्रांनो, अंमलदारांची ठाण्यासह गुन्हे शाखा, वाहतूक शाखा व अन्य शाखांमध्ये बदली करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात बदलीचे वारे वाहू लागले होते. त्यावर 1 ऑगस्ट रोजी अंतिम शिक्कामोर्तब करण्यात आला. मित्रांनो, आयुक्तालयातील 281 पोलीस अंमलदारांच्या प्रशासकीय तर 89 कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय कारणास्तव व मुदतपूर्ण बदल्या करण्यात आल्या आहे. या बदलीत युनिट 1 व युनिट 2 अशा दोन भागात विभागलेल्या गुन्हे शाखेला 9 नवे अंमलदार दिले आहेत, तर 4 जण आधीच्या ठिकाणी न गेल्याने त्यांना गुन्हे शाखेतच नियमित करण्यात आले आहे. मित्रांनो, अंमलदार केशव माटोडे, मनोज ठोसर, नंदकिशोर अंबुलकर, पंकज गाडे, सचिन भोयर, प्रशांत मोहोळ, रुपेश गाडे व वर्षा घोंगडे व प्रतीक यादव हे 9 अंमलदार नव्याने शहर गुन्हे शाखेत येणार आहे. तर गुन्हे शाखेतील निलेश एरणे, मोहम्मद एजाज, राजप्पा बाहेणकर, जावेद अहमद, सुधीर गुडगे, अजय मिश्रा, देवेंद्र कोठेकर, निशांत पंधरे, निवृत्ती काकड, महादेव कासदेकर, उमेश कापडे, अमोल बहादरपुरे व विनोद गाडेकर यांची अन्यत्र बदली करण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.